नमस्कार, कशा आहात सगळे? चला भाजक्या पोह्याचा चिवडा करायला टाक चाललेला आहे. म्हणजे बघू शकता इथं हे डाळ पण तळून घेतलेला आहे. इकडं आपला चिवडा मसाला आहे आणि लाल तिखट आहे. इकडं मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि इकडं तेल टाकलेलं आहे. फोडणी करायची आहे. चला आता तिला थोडंसं टाकून घेते मोहरी. मोहरी हा चिवडा मसाला आहे. असं का झालाय, छान आहे. म्हणजे आहे अजून गेल्या महिन्यात आणलेला आहे. कढीपत्त्यांना छान चव येते म्हणून घ्यायचा, भरपूर घ्यायचा. मी भरपूर घेतला, मला आवडतो कढीपत्ता हा प्रकार खूप. मिरची पण आहे, मिरची आपल्या चवीनुसार. आणि हे इकडं मोहरी टाकलेली आहे. तडतडू द्यायची, गॅस कमी ठेवला आहे. आणि इकडं आहे बघू शकता इथं आहेत आपले पोहे छान निवडलेत आणि ह्याच्यातच तळून शेंगदाणे टाकलेले आहेत. म्हणजे तेल असतं का नाही त्यालाच लागणार ना. आणि जर जास्त तळले असले तर आपलं लगेच ते नॉर्मल होतात, म्हणून टाकायचं तळलं ह्याच्यामध्ये. चला इकडं फोडणीचं काय म्हणते बघ. आणि इथं लसूण पण आहे, <laughs> लसूण राहायचा नाही तर बघू शकता ठेचलेला लसूण भरपूर घेतला, भरपूर घ्यायचाच. हां, टाकला सगळा. महत्वाचं तळला गेला पाहिजे लसूण चांगला. हे झालं का हे टाकते मी. गा ते कमीच ठेवलाय म्हणजे गॅस. बघू शकता छान झालाय लसूण. आपण आता हिरवी मिरची टाकूयात. काय हिरवी मिरची आवडत असल्यास टाकायची, नाही तर नाही टाकले तरी चालते. थोडीशी हिरवी मिरची पण होऊ द्यायची आणि मग कढीपत्ता टाकायचा.
बस काय एवढा कढीपत्ता धुवून ठेवलेला आहे मस्त. मी कमी गॅसवरच मसाला ते करते, करपाय नको आपला. फोडणी चालली आपली. आणि कसुरी मेथी पण आहे थोडी टाकणार आहे. कोथिंबीर नाही टाकली चालते, कसुरी मेथी टाकायची जरा, चव येते छान वेगळीच. आहा, छान होते. हे पण तेलातच टाकायचं, हे पण तेलातच टाकायचं, पण आपला हा मसाला चांगला झाला पाहिजे. डाळ घेते टाकून, शेंगदाणा टाकलेलंच आहे, तळायला गेलेलं आहे चांगलं. चालेल काय त्याला विद्या बोलायची आहे तेव्हा. <laughs> हे झालं का टाकूया आपण. कढीपत्ता कडकडीत झाला पाहिजे, चिंबक नको, म्हणूनच कमी गॅसवर करत आहे. आणि त्याच्यावर सगळं तळलं जातंय ना. झालेलं आहे. कसा आवाज येतोय कढीपत्त्याचा, कठीण झालाय म्हणजे कडक झालाय, कडक. आता आपण हे टाकून घेऊया. बघू शकताय लाल तिखट आणि चिवडा मसाला. हा हा हा, कसली झाली फोडणी <laughs> चिवड्याची, खतरनाकच.
टाकते की थोडीशी थोडीशी हळद टाकूया आपण. बघू शकते, मीठ वरून टाकूया आणि कसुरी मेथी टाकते थोडीशी, तेलात टाकते. बघू शकते. आता आपण हे गॅस बंद करूया आणि टाकायचं. गरम आहे. आहा आहा, हे मस्त घ्यायचं, सगळीकडे लावून घ्यायचं छान. आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ पण टाकायचं. मी तेलात टाकणार होते पण नको म्हटलं, असं टाकणार. मीठ टाकते. बघा असा होणार आपला चिवडा मस्तपैकी. आता हे आम्ही सगळं मस्तपैकी घेतो मिक्स करून. आणि फरसा पण फरसाणा पण टाकायचा आहे. फरसाणा पण भरपूर आहे. डबाच राहिला होता वरतीच, हा बघा फरसाणा पण टाकणार आहे. चलो, अशा पद्धतीनं तयार होत आहे आमचा भाजक्या पोह्यांचा चिवडा. आता हे सगळं मिक्स करायला जरा वेळ लागणार आणि गरम आहे. चला घेतो आता मिक्स करून. या चिवडा खायला मस्तपैकी. वाव, मस्तच.